उभा राहणार आहे, हा विश्वास तुम्हाला मी देतो. येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला पाच नंबरचा अनुक्रमांक नंबरचं बटन आपल्याला मिळालेलं आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह डोळ्यासमोर ठेवून आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि येत्या काळामध्ये विकास करण्यासाठी या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व म्हणून तुमचा भाऊ एक काम करण्याची इच्छा व्यक्त करतोय. दामाजींच्या चरणी प्रार्थना करतो, तुम्ही मला ती संधी द्याल आणि आदरणीय साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद द्याल एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज त्यांच्यासाठी मी मतं मागण्यासाठी इथे आलेले. आज अनिल भाऊ यांचा नंबर आहे पाच, पाच नंबर, पाच नंबरचं बटन आपल्याला दाबायचंय. आणि योगायोग बघा, अनिल भाऊंचं चिन्ह काय तर तुतारी वाजवणारा माणूस. आणि सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये आज कुठेही गेला तर कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आमच्या महिला भगिनी पण तुतारी वाजवा म्हणतात. ती माझी भगिनी तिथे उभी आहे, बसली आहे, साडी नेसून काळा ब्लाऊज घालून डोळ्यावर पगड झाले, हा तूच तूच. ती जोरात म्हणते की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या मंगळवेढ्यात आल्यावर एक तर सोलापूरची माझी ओढ फार जास्त आहे. याचं कारण असं, पवारसाहेबांना दिलं त्याच्या बरोबरीने किंवा गुंजभर जास्त सोलापूरकरांनी साथ आणि प्रेम आदरणीय पवारसाहेबांना दिलं, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. हे प्रेम कशाचं नाही, प्रेमाचं नातं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मी एक आठवण नवीन पिढीला सांगते की या देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात युवा मुख्यमंत्री कोण झाले तर ते आदरणीय पवारसाहेब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झाले. आणि तेव्हा ते मुख्यमंत्री व्हायच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होते. आणि जेव्हा आदरणीय पवारसाहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून सोलापूरला आले, माझ्या आईला सोलापूरकरांनी आवर्जून आमंत्रण देऊन आमंत्रित केलं होतं याला सत्कारासाठी. मला आश्चर्य वाटेल, पण गुलाबाच्या पाकळ्या रस्त्यावर टाकल्या होत्या, त्याच्यावरून पवार साहेबांची जीप गेली होती. हे सोलापूरकरांचा आदरणीय पवार साहेबांवरचं प्रेम. म्हणजे ज्या पांडुरंगावर माझा प्रचंड विश्वास आहे त्या पांडुरंगाला तुम्ही इथे पंढरपूरला दिले. आणि हा एकच देव या जगामध्ये आहे हा एकच देव असा जगामध्ये आहे जो म्हणतो माझ्याकडे दर्शनाला नाही आला तरी चालेल, तुम्ही चांगलं काम करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईल. हा माझा पांडुरंगा, माझा विठुराया. ही संतांची भूमी आहे, ही संस्कारांची भूमी आहे. त्याच्यामुळे आज मंगळवेढ्यामध्ये येताना मला मनापासून आनंद वाटतोय. आणि ज्या अनिल भाऊसाठी मी मत मागतेय त्याच्याबद्दल मला अभिमान आहे, कारण एक नवीन चेहरा, पारदर्शक कारभार आणि अतिशय उत्तम आजपर्यंत ज्यांनी काम केलं, पारदर्शकपणे केलं, अशा बाबासाठी मत मागायला काय अडचण येत नाही. कारण का एक सांगते, मला माहिती आहे तुम्ही किती अस्वस्थ मनातून आहात. एक तुम्हाला अनिल भाऊ सांगते की सत्य ये परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. तर माझा विश्वास आहे की ही मंगळवेढ्याची आणि या भागातली मायबाप जनता ही तुम्हालाच मतदान करणार. बऱ्याच गोष्टी आहेत, ते विचार करत होते तुमचा बटन किती नंबरला आहे? योगायोग बघा, माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा. मतदारसंघाचं नाव काय आहे? पंढरपूर पण ढ र पु र मंगळ. किती झालं? माझ्या पांडुरंगाची जादू बघा, तुम्हाला का पाच नंबर मिळावा? हा वारकरी आहे, आमच्या दोघांचं डायरेक्ट कनेक्शन आहे. रामकृष्ण हरी. माळ घालता का काय? माळ पण घालता? मी अजून घातली नाही, पोरीचं लग्न झाल्यावर घालणार असं बोलतो. पण खरंच योगायोग बघावं. मी विचार करत होते, सांगू तुम्हाला, पंढरपूर मंगळ वेढा झाला, प्रश्न सुटला. आता सगळ्यांच्या डोक्यात राहणार आहे तुमच्या. पाच नंबरचं बटन दाबायचं आहे, पाच. आणि बाकीचे लोक येतील जातील सांगतील, सगळ्यांचा मान सन्मान करा. आपले संस्कार आपण विसरायचे नाही, प्रत्येकाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. विरोधक असला म्हणून काय झालं, एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधकावर पण प्रेम करावं आणि त्यांनी आपल्यावर टीका करावी, आपण त्याच्यावर टीका करावी. कारण का हा देश कुणाच्या मनमर्जीने चालत नाही, तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो आणि चालणार, हे मी तुम्हाला सांगायला.
का आपण अनिल भाऊंना मतदान करावं? कारण महाविकास आघाडीला मत म्हणजे अनिल भाऊला मत, तुमच्या दुधाच्या भावाला मत म्हणजे आपल्या अनिल भाऊला मत, तुमच्या कांद्याला हमी भावाला मत म्हणजे अनिल भाऊला मत. आणि एक शब्द या सगळ्या महिला भगिनींना देते, जो उद्धवजींनी दिलाय, या संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय, की शब्द तुम्हाला देते, सगळ्यांनी रेकॉर्ड करून ठेवा. पाच वर्ष सलग आपलं सरकार आल्यावर हमी भाव तर आम्ही देणारच, पण त्याबरोबर ही पाच वर्ष तुमच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, डाळ, तांदूळ, तेल, मीठ, ज्या काही चार पाच गोष्टी आहेत त्याची लिस्ट बनवली आहे उद्धव ठाकरेंनी. आणि पाच वर्ष आणणार नाही हा शब्द मी आज तुम्हाला देतो. महागाई वाढू देणार नाही. आज आमच्या महिला भगिनी आहेत, पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणून देतात. या राज्यात सगळ्यात लाडकी बहीण मी आहे. लोकसभेपर्यंत नव्हते, आता झाले. आणि याची ताकद ही तुमच्यामुळे. बहिणी लाडक्या नव्हत्या या राज्यात, असा लोकसभेला दणका दिला ना की लाडकी बहीणच झाली डायरेक्ट. आणि किती पैसे दिले? पंधराशे रुपये. ठीक आहे, पंधराशे रुपये दिले, काय वाईट नाही. आणि एक भारतीय जनता पक्षाचे खासदार कोल्हापूरचे म्हणतात की हो आम्ही पंधराशे रुपये देतोय, पण यातली एक पण महिला तर कुठल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तो काय कार्यक्रम, आधी मीच तुझा फोटो काढते आणि मीच तुझा कार्यक्रम करते. मी भारतीय जनता पक्षातल्या त्या नेत्याला सांगते, तो कोल्हापूरचा आहे, की तुम्ही शाहू महाराजांच्या कोल्हापूरच्या आहात, हे वागणं बरं नव्हं. ज्या शाहू छत्रपतींनी महिलांचा आदर केला, सन्मान केला, जिथे आम्ही